ही दृश्य बघितल्यावर काही क्षण तुम्ही गोंधळून जाल. एका दृश्यात स्मशानात चिता जळताना तुम्हाला दिसते, तर त्याच वेळी दुसऱ्या दृश्यात लग्नाचे विधी सुरू असल्याचंही तुम्हाला दिसतंय. एक आनंदाची तर दुसरी दुःखाची, अशा दोन्ही घटना एकाच वेळी घडतायत. खरं तर स्मशानभूमी म्हणजे माणसाच्या आयुष्याचा शेवट जिथे होतो ती जागा. मात्र त्याच ठिकाणाहून वैवाहिक जीवनाची नवी सुरुवात झाल्याचंही वाशिमकरांनी अनुभवलंय. स्मशानभूमीत हा लग्न सोहळा पार पडला. ऐकायला थोडं नवल वाटतंय ना? मात्र होय, वाशिमच्या अनसिंग इथे स्मशानभूमीमध्ये चक्क लग्न सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नेमकं हे लग्न कुणाचं आणि कशा पद्धतीनं ते पार पडलं यामागची कहाणी देखील तशीच आहे. अनसिंग मोक्षधाममध्ये मसनजोगी कुटुंबीय अनेक वर्षांपासून वास्तव्य करतायत. समाज हा समाज अद्यापही उपेक्षितच राहिलाय. या समाजाचं आयुष्य माणसाच्या मरणावर अवलंबून आहे. म्हणजेच स्मशानभूमीत असलेल्या विधी आणि देखभाल दुरुस्तीसाठी हे कुटुंब आपलं आयुष्य खर्च करतंय. मात्र याच मसनजोगी कुटुंबियातील ममताचं लग्न हिंगोलीच्या ओमप्रकाशशी जुळलं. दरम्यान लग्न सोहळा इतर ठिकाणी करणंही शक्य नव्हतं. मग काय, गावकऱ्यांच्या परवानगीनं विवाह सोहळा स्मशानभूमीतच पार पाडायचा ठरवला. ठरल्याप्रमाणे लग्नाची तयारीही झाली. सकाळपासून लग्नाच्या वेगवेगळ्या विधींना सुरुवातही झाली. मात्र त्याचवेळी अचानकच अनसिंग गावातील एका प्रतिष्ठित नागरिकाचा मृत्यू झाला. त्यावेळी याच स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळे एकीकडे अंत्यविधीचा कार्यक्रम तर दुसरीकडे विवाहविधीचा कार्यक्रम, असे दोन्हीही विधी विधिवतपणे या मसनजोगी समाजातील लोकांनी आणि पाहुण्यांनी पार पाडले. आज अनेक ठिकाणी स्मशानभूमीतच अनेकांनी संसार थाटल्याचंही आपण बघितलंय. स्मशानभूमीतच त्यांचा उदरनिर्वाह सुरू असतो. स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या लोकांना विविध सेवा देण्याचं काम हे लोक करत असतात. एरवी स्मशानभूमी जवळून जातानाही आपण मान फिरवून घेतो. इतकंच काय, एखाद्याच्या अंत्यसंस्काराला स्मशानभूमीत गेलोच तर आल्यावर आंघोळ केल्याशिवाय आपण इतर कुठलंही काम सुद्धा करत नाही. स्मशानभूमीमध्ये नकारात्मक वातावरण अनुभवायला मिळतं अशी अनेकांची धारणा असते. मात्र मसनजोगी समाज वर्षोनवर्ष इथे जगतोय. मसनजोगी समाज हा उपेक्षित समाज म्हणून ओळखला जातो. मात्र या समाजानं स्मशानभूमीसारख्या जागेवर अंत्यविधीनंतर लगेचच लग्न कार्य अत्यंत विधिवत पद्धतीने पार पाडलंय. या मसनजोगी समाजातील ममताच्या लग्नाची गाठ थेट स्मशानभूमीतच बांधली गेली आणि त्यामुळेच या लग्नाची चर्चा पंचक्रोशीत रंगली आहे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bureau report, Ashwini Jadhav Kedari, Lokmat video.